आता शेवटचं मराठ्यांना एवढंच सांगणं आहे, मी तुमच्यात असं नसन मला माहीत, पण मराठ्यांची एकजूट काय झालं तरी फुटू द्यायची नाही. आरक्षण घेतल्याशिवाय आता नाही मागं हटायचं.
गेल्या ऑगस्ट महिन्यापासून मनोज जरांगे पाटील हे आंदोलन करतायत. या आंदोलनाचे अनेक टप्पे झाले. सरकारकडून आश्वासनं देण्यात आली, वेळ वाढवण्यात आली. मात्र मराठा समाजाच्या हाती अजून ठाम असं काही लागलेलं नाही. त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांनी मोठा निर्णय घेतला. संपूर्ण मराठा समाजाला मुंबईत दाखल होण्याचं आवाहन केलं. आजपासून मराठा बांधव मुंबईच्या दिशेने निघणार आहेत. त्यापूर्वी जरांगे पाटील यांनी माध्यमांशी संवाद साधला. पण यावेळी मात्र जरांगे पाटील भावूक झाल्याचं पाहायला मिळाले.
आता शेवटचं मराठ्यांना एवढंच सांगणं आहे, मी तुमच्यात असं नसन मला माहीत, पण मराठ्यांची एकजूट काय झालं तरी फुटू द्यायची नाही. आरक्षण घेतल्याशिवाय आता नाही मागं हटायचं. आपले पोरं संपवण्याचा घाट कशामुळे घातला आहे? आपले मराठ्यांचे पोरं आत्महत्या करायला लागले, तरी पण हे सहज आंदोलन घेत आहेत. आपले पोरं संपले पाहिजेत, आरक्षण असून सुद्धा हे का स्वप्न सरकार बघतंय हे कळत नाही. आमचे पोरं आरक्षणासाठी लढायला लागले, आमच्या मराठा समाजाच्या नोंदी सापडल्यात, तरी पण हे देत नाहीत. मला फक्त या समाजात मी असं नसन याचा मला जास्त त्रास होत आहे की मी माझ्या समाजाला न्याय पण दिला पाहिजे आणि माझा समाजसुद्धा मी बघायला पाहिजे. परंतु या उपोषणामुळं शरीर साथ देत नाही आणि लढाई आता टोकाची. म्हणून मी माझ्या समाजाला सांगितलं की मी आपले मराठ्यांचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून मुंबईकडे निघालो. फक्त मी तुमच्यात आसन नसन मला माहीत नाही, ही विचार मरू द्यायचा नाही आणि हे आंदोलनसुद्धा बंद पडू द्यायचं नाही. काही झालं तरी हरकत नाही. आता मात्र आरक्षण घेऊन पोरांच्या डोक्यावरती गुलाल टाकायचा. मी मात्र आता 9 वाजता मुंबईकडे निघालोय आणि मी आता मागं हटणार नाही. शेवटच्या श्वासापर्यंत मी या मराठा समाजात मोठे व्हावं लेकरं म्हणून लढणार आहे.
ही वेळ सरकारने आणली आणि सरकारमधल्या सगळ्या व्यवस्थेने आत्तापर्यंत जे काही तुम्हाला सांगितलं ते सगळं म्हणजे केवळ तुम्हाला झुलवण्यासाठी आणि या वेदनेपर्यंत आणण्यासाठी होत असं.
आणि मला माझे बलिदान डोळ्यासमोर यायला लागले, म्हणून माझ्या डोळ्याला पाणी यायला लागलं की जे कुटुंब ज्या बांधवाने आमची आत्महत्या केली ना, त्या माता माऊली जाऊन जरा करता पुरुष घरात नसल्यावर काय होतं? ज्याचा एकुलता एक पोरानं आत्महत्या केली त्याच्या बापाला जाऊन विचारा, काळजातलं लेकरू नसल्यावर काय होतं? ज्या दिवशी संक्रांतीचा सण करायचा त्या दिवशी त्या माऊलीला नवऱ्याची पण आठवण आली आणि कंपाळाला कुंकू कसं लावायचं याची पण आठवण आली. माझ्या डोळ्याला पाणी येण्याचं कारण ते की शेकडो माता माऊल्यांच्या कंपाळाला कुंकू नाही राहिलं आमच्या. तरी इतका निर्दयपणा सरकारच्या मनात असू शकतो. आता यांचा निटोबा सरळ केल्याशिवाय मराठ्यांना आता शांत बसून नाही चालणार. शेवटी आपले मुडदे पडत असले ना, आपल्या मराठ्यांच्या पोरांचे वाटोळे होत असले, आता आता आपल्याला शांत बसून नाही चालणार. कारण आपण आता बघायची भूमिका नाही घेऊ शकत. आपल्याही मनगटात खूप ताकद आहे, आता आपल्याला तिचा पुरा उपयोग करायला लागणार आहे. कारण बलिदानं गेलेत असे की काही काहींचे एकुलते एक मुलं गेलेत. काल एक पैठणचा बांधव आला होता, त्याचा एकुलता एक मुलगा होता. तो कुठं सरकारची मदत मिळावी म्हणून माझ्याकडे आला नव्हता. 3 महिने झालं त्याचा मुलगा आपल्यासाठी बलिदान देऊन, आपल्याला कोणालाच माहीत नव्हतं. म्हणून कालपासून मी खूप व्यथित झालेलो आहे की, आणि माझ्या डोळ्याला पाणी याचे कारणंसुद्धा ती आहेत की 250-300पेक्षा जास्त बलिदान गेले. तर काल पैठणचा बलिदान गेलेलं त्या बापानं सांगितलंसुद्धा नाही. तो दुःखात होता खूप. त्याने सांगितलं आता माझं एकुलता एक पोरगं गेलं आहे, फक्त तुम्हाला सांगायसाठी आलो आहे, जाऊ द्या माझं गेलं तर, एकुलता एकच होतं, जाऊ द्या गेलं तर, पण आरक्षण घ्यायचं आहे आपल्याला. त्यावेळेस असा अंगात काटे आले होते आणि अंगाचा थरकाप उडाला होता की एकुलता एक पोरगा जाऊन जर समाजाची ही भावना असेल तर इतकं नालायक सरकार असू शकतं का की लेकरं त्यांचे जनतेतले लेकरं मरत असताना सुद्धा, त्यांच्याच जनतेतले लेकरं मरत असताना हे सरकार उघड्या डोळ्यानं बघू शकतं आणि ते बी हक्काचं आरक्षण असो. काय वाटत असेल त्या बापाला, पोरगं आणि आत्महत्या केली मराठा आरक्षणासाठी आणि एकुलतं एक होतं, काय राहिलं त्याच्या घरात? कोणीच नाही राहिलं. असे शेकडो कुटुंब आहेत या महाराष्ट्रातले की त्यांच्या घरातले कर्ते पुरुष गेले, कोणाचं एकुलतं एक पोरगं गेलं या आरक्षणासाठी. तरीही सरकारने माझे मराठा समाजाला हात जोडून आव्हान आहे की मायबापा आता या आरपारची शेवटची लढाई, आता घरी नाही राहायचं, ताकदीनं पेटून बाहेर या, केशी फिशी सगळं झुगारून लावा, काय होत नाही त्यांनी. आपले लेकरं मेलेत ते आपल्यात नाही आहेत, त्यांच्या बलिदान त्यांचं स्वप्न आपल्याला पूर्ण करायचे, म्हणून सगळे घराच्या बाहेर पडा आणि मुंबईकडे चला. मी शक्यतो आता समाजाला विचारून शक्यतो आजपासूनच आमरण उपोषण करत करत मी रस्त्यानंच मुंबईपर्यंत जाणार आहे. 26 जानेवारीपर्यंत तिथं गेल्यावरही मला उपोषणच करायचं आहे. शेवटी मला जीवाची बाजी तिथंही लावायची. पेक्षा ह्या गोरगरीब मराठ्यांचे पोरं मोठे व्हावेत, मराठा समाज मोठा व्हावा आणि यांना आरक्षण मिळावं म्हणून, आणि ते जे बलिदान गेलेत या बलिदान मला इतके व्यथित करायला लागलेत की मला करमतसुद्धा नाही त्या बलिदानामुळं. त्यामुळं त्यांचं स्वप्न आता पूर्ण करायची वेळ आली बलिदान गेलेल्या भावांची.
हजारो लाखो पोरांवरती राज्यात केसेस झालेले आहेत, त्यांचंही आता स्वप्न साकार करायची वेळ आली. आणि म्हणून आता तिथं गेल्यावर काय बाजी लावायची आणि इथून काय लावायची, इथून तिथपर्यंतच करत करत जायचं असा माझ्या डोक्यातला रात्री चाललेला विचार आहे. मी आता फक्त समाजाला विचारून ते ठरवणार आहे. शेवटी समाजाला मायबापाला विचारून तिथं गेल्यावर करू का इथूनच सुरू करू एवढं विचारणार. मात्र माझी 100% मनस्थिती झालेली की आता आमरण उपोषण करतच मुंबईपर्यंत जायचं.
जालन्याहून माधव सावरगावेसह bureau report, Saam TV news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.